नमस्कार, मी जान्हवी सावंत. आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गुदमार्गावरील आजार आणि आधुनिक उपचार याविषयी जाणून घेणार आहोत आणि यावर मार्गदर्शन करणार आहे डॉक्टर Nehal Patel आणि Dr Akash Bagade. तुम्हा दोघांचंही कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
तर विषयाला सुरुवात करण्याआधी डॉक्टरांची ओळख करून घेऊयात. Dr Akash Bagade हे कन्सल्टंट प्रोक्टोलॉजिस्ट असून मागील 10 वर्षांपासून मुंबईमध्ये कार्यरत आहेत. त्यांनी आपलं वैद्यकीय शिक्षण मुंबईमधून पूर्ण केलं असून पुण्यामध्ये प्रोक्टोलॉजीमध्ये डिप्लोमा प्राप्त केलेला आहे. तसेच त्यांनी लंडन इथून कोलोप्रोक्टोलॉजीमध्ये फेलोशिप पूर्ण केलेली असून प्रोक्टोलॉजीतील गुंतागुंतीच्या आणि गंभीर वैद्यकीय उपचारांचा अनुभव घेतलाय. डॉक्टर बागडे कॉम्प्लेक्स फिस्टुलाच्या उपचारामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेले आहेत, जे अनेक शल्य विशारदांसाठी एक आव्हानात्मक आजार मानला जातो. या क्षेत्रातील त्यांचं कौशल्य अत्यंत मान्यता प्राप्त असून त्यांच्या काळजीपूर्वक पद्धतीमुळे रुग्णांना परिणामकारक उपचार आणि मानसिक शांती मिळते. त्यांची ऊर्जा आणि रुग्णांबद्दलची खोल सहानुभूती यामुळे रुग्णांना त्यांच्या उपचार प्रवासात आत्मविश्वास आणि आराम दोन्ही जाणवतात. मुंबईमध्ये जन्मलेले आणि वाढलेले डॉक्टर बागडे ह्या शहराच्या आत्म्याचे प्रतीक आहेत. जिद्दी, मेहनती आणि अमर्याद उत्साहाने भरलेले. तरुणाईची ऊर्जा, वैद्यक क्षेत्रातील कौशल्य आणि रुग्णसेवेची खरी तळमळ यांचा सुंदर संगम म्हणजे डॉक्टर Nehal Patel. प्रोक्टोलॉजी ही शाखा बहुतेक वेळा दुर्लक्षित राहते, परंतु तिचं महत्व अतिशय मोठं आहे. या क्षेत्रामध्ये आपलं योगदान ठळकपणे उमटवत डॉक्टर पटेल आज रुग्णांचा विश्वास संपादन करत आहेत. डॉक्टर पटेल यांनी आपलं वैद्यकीय शिक्षण मुंबई इथून पूर्ण केलं. शस्त्रक्रियेमध्ये पदव्युत्तर पदवी मिळवली. पुढे प्रोक्टोलॉजीमध्ये विशेषता मिळवण्यासाठी त्यांनी इटलीतील सुप्रसिद्ध शल्यविशारद डॉक्टर अँटोनियो लॉन्गो ज्यांना फादर ऑफ प्रोक्टोलॉजी म्हणून ओळखलं जातं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली डिप्लोमा पूर्ण केला. आपलं कौशल्य अधिक विकसित करण्यासाठी त्यांनी प्रोक्टोलॉजीमधील जागतिक दर्जाचे तज्ज्ञ डॉक्टर अश्विन पोरवाल यांच्याकडे वर्षभर कठोर प्रशिक्षण घेतले. या कालावधीमध्ये त्यांनी गुंतागुंतीच्या आणि आव्हानात्मक शस्त्रक्रिया हाताळल्या आणि प्रोक्टोलॉजी या क्षेत्रातील अप्रतिम अनुभव मिळवला. आज डॉक्टर Nehal Patel या आपल्या तरुणाईच्या जोमाने आणि रुग्णांविषयी असलेल्या संवेदनशीलतेमुळे नवी मुंबईमधील अग्रगण्य महिला प्रोक्टोलॉजिस्ट आणि कोलोरेक्टल सर्जन म्हणून ओळखल्या जातात. चला तर मग विषयाला सुरुवात करूया. मी डॉक्टर बागडे यांच्याकडेच आधी येईन. मुळात कॉन्स्टिपेशन हा आजार बऱ्याच जणांना होत असतो, मात्र कॉन्स्टिपेशन म्हणजे नेमकं काय आणि यावर जे स्टार सर्जरी हा जो उपचार आहे तर त्याविषयी आम्हाला माहिती सांगा.
सर्वप्रथम कॉन्स्टिपेशन हा जो आजार आहे हा फार वर्तमान काळामध्ये फार ही गंभीर अवस्था आहे. कॉन्स्टिपेशनची ज्या व्याख्या आहेत ह्या भरपूर व्याख्या आहेत, पण सोप्या भाषेत जर सांगण्यात आलं तर कॉन्स्टिपेशन म्हणजे मोशन पास करत असताना, परसाकडे जात असताना जोर लावावं लागणं, कुंथावं लागणं, किंवा समजा कधी कधी मोशन पास जरी पूर्णपणे झाल्याच्या नंतर सुद्धा अशा अशा प्रकारचा अनुभव होतो की अजूनही मोशन्स तिथे अडकल्यासारखे आहेत. काही पेशंट्सना ते मोशन्स बोटाने काढण्याची सुद्धा गरज पडते. अशा सिच्युएशन्सला कॉन्स्टिपेशन असं म्हणतात.
मराठी भाषेमध्ये बद्धकोष्ठता. तर स्टार सर्जरी जी आहे, स्टार सर्जरी ही हे कॉन्स्टिपेशन जर आतड्यामध्ये आतमध्ये पॉकेट्स बनल्यामुळे जर कॉन्स्टिपेशन होत असेल, जेणेकरून मोशन पास करत असताना आपल्याला जे जोर लावून किंवा कुंथून सुद्धा ते बाहेर येत नसतील, तर त्याचं एक रिझन असतं, आतमध्ये पॉकेट्स बनलेले असतात. तर त्यासाठी आपण एक MRD test, MRI defecography आपण पेशंट्स लोकांना ॲडवाईस करतो. ते टेस्ट केल्याच्या नंतर आपल्याला कळून येतं की किती प्रकारचे आणि पुढे मागे असे किती पॉकेट्स बनलेले आहेत, जेणेकरून आपल्याला स्टार सर्जरी करता यावी, जेणेकरून पेशंटचा कॉन्स्टिपेशनचा त्रास कायमचा दूर व्हावा. स्टार सर्जरी ही स्टेपलर वापरून केलेली सर्जरी असते, डे केअर प्रोसिजर असते. पेशंट मॉर्निंगला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात, त्या दिवशी सर्जरी केल्याच्या नंतर पेशंट घरी जाऊ शकतात. पेशंट्सला फार क्वचितच पेन होतं, फार क्वचितच ब्लिडिंग होऊ शकते आणि कॉन्स्टिपेशन पासून नक्कीच पेशंटला आराम मिळू शकतो.
पण आता आम्ही कॉन्स्टिपेशन बद्दल बोलत होतो, तर डॉक्टर नेहल, मला तुम्हाला विचारावं असं वाटतं की स्त्रियांना मोस्टली प्रेग्नन्सीमध्ये आपण बघतोय की बऱ्याच वेळा कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठता होते.
करेक्ट.
तर ओव्हरऑल कशामुळे ही बद्धकोष्ठता होते, कारण काय?
कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठता हा खूप कॉमन आजार आहे. लोकांना वाटतं की हा फक्त मलाच आहे आणि कोणाला सांगायला नको, पण प्रत्येक घरी एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला हा आजार असतोच आणि हल्लीच्या काळात स्त्रियांमध्ये हा खूप जास्त दिसायला लागला because of the two factors. First is multiple deliveries किंवा प्रेग्नन्सीज. नॉर्मली त्या जागेचे स्नायू असतात ते कॉन्ट्रॅक्ट होतात आणि मल खाली सरकतो. Because of multiple pregnancy किंवा डिलिव्हरीज ते स्नायू वीक होऊन जातात आणि मल तिथेच अडकून राहतं, अडथळा निर्माण करतो आणि मल खाली सरकत नाही. त्याच्यामुळे त्यांना कधी कधी जोर द्यावं लागतं, कुंथावं लागतं, कधी कधी बोटाने पण मल काढावं लागतं. आणि दुसरा कारण आहे स्ट्रेस, जे स्त्रियांमध्ये खूप वाढले आहे because of work related, family related, kids related stress. त्याच्यामुळे काय होतं, स्ट्रेस हॉर्मोन जे डायरेक्ट आपल्या इंटेस्टायनल मोटिलिटीवर ऍक्ट करतात आणि मोटिलिटी कमी होऊन जातात आणि मल तिथेच राहतं, खाली सरकत नाही आणि कॉन्स्टिपेशन खूप कॉमन झालं त्याच्यामुळे.
अगदीच. पण जसं आपण म्हणतो ना की काहीतरी आजार होण्याचं एक वय असतं, लहान मुलांमध्ये हे जाणवत नाही, तर साधारण कितव्या वर्षापासून हे बद्धकोष्ठता दिसायला लागते?
नाही, तसं काहीच नाहीये. Nowadays because of the lifestyle, हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. Because of lifestyle paediatric पेशंटमध्ये पण हा खूप कॉमन झालाय.
ओके.
9 years, 10 years kids आहेत, त्यांच्यात पण कॉन्स्टिपेशन व्हेरी कॉमनली दिसायला येते आता.
ओके. आता आपण कॉन्स्टिपेशन बद्दल बोललो, पण पाईल्स बद्दल सुद्धा मला जाणून घ्यायचंय की पाईल्स म्हणजे नेमकं काय?
पाईल्स हा 4 ग्रेडचे असतात, ग्रेड 1, 2, 3 आणि 4. ग्रेड 1 मध्ये पेशंटला माइल्ड ब्लिडिंग असतं आणि डिस्कम्फर्ट असतात.
ग्रेड 2 मध्ये जे मूळव्याधाची नसे असतात ते फुगलेले असतात आणि अलॉंग विथ the bleeding आणि डिस्कम्फर्ट ते नसे बाहेर येतात मोशन करताना आणि ते आफ्टर मोशन आपोआप आत जातात. ग्रेड 3 मध्ये जे फुगलेली नसे असतात मूळव्याधाची ते बाहेर येतात आणि त्याला हाताने आत ढकलावं लागतं. आणि ग्रेड 4 मध्ये ते मूळव्याधाची नसे पूर्ण बाहेरच जातात आणि आत जात नाही. मग ग्रेड 1 मध्ये जे स्टार्टिंग स्टेज आहे, आम्ही पेशंटला मेडिसिन्स देतो. सर्वसाधारण एका महिन्याची मेडिसिन असते आणि पेशंट पूर्णतः बरा होतो. इन ग्रेड 2 आणि ग्रेड 3 मध्ये आम्ही लेझर सर्जरीचा उपयोग करतो, ज्याच्यात पेशंट सकाळी येतो, 10-15 मिनिटाची प्रोसिजर असते आणि संध्याकाळी पेशंटला डिस्चार्ज मिळते. बाहेर टाके वगैरे काहीच लागत नाही, ड्रेसिंग, बेड रेस्ट काहीच करायची गरज नसते. Next day patient can go start his routine.
Okay.
आणि ग्रेड 4 मध्ये आम्ही पेशंटला स्टेपलर सर्जरी ॲडवाइस करतो.
ओके.
आता पेशंटमध्ये हा एक गैरसमज आहे की पाईल्सची सर्जरी केली की खूप बेड रेस्ट लागतात, दुखतं किंवा ड्रेसिंग वगैरे करावं लागतात, पण लेझर सर्जरीने हा सगळं बायपास होतो आणि पेशंटला सगळं काही ते फेस करावं लागत नाही.
अगदीच. या पाईल्स संदर्भात मला अजूनही खरं तर जाणून घ्यायचं आहे. मात्र डॉक्टर नेहल यांच्याकडून ज्या रुग्णांनी ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि ते बरे झालेले आहेत, अशा काही रुग्णांचं मनोगत आता आपण ऐकणार आहोत.
माझं नाव बाबाजी कारभारी बोर्डे. मी नवी मुंबई येथे राहतो. मला भगंदर पाईलचा खूप त्रास होता. मी ऑनलाईन मॅडमच्या हिलिंग हँड्स या क्लिनिकबद्दल माहिती घेतली आणि मॅडमकडे आलो. त्यानंतर मॅडमने माझे चेकअप एकदम व्यवस्थित, कुठं दुखतं काय दुखतं सगळं विचारपूस करून एकदम व्यवस्थित माझी सर्जरी झाली. मी आधी 3 सर्जरी केल्या होत्या, त्यामध्ये मला काहीच फरक नव्हता पडला. पण मॅडमनी ज्याप्रमाणे मला ट्रीटमेंट दिली, थोडी माझी क्रिटिकल कंडिशन होती, मला भगंदर प्लस फिस्तुला होता, पण मॅडमने एकदम व्यवस्थित पद्धतीमध्ये त्याच्यावर मला कधीही कामाचा खाडा न करता कामावर जाऊन ती ट्रीटमेंट मी एकदम व्यवस्थित घेतली आणि आज मी एकदम व्यवस्थित आणि खरोखर खूप व्यवस्थित झालेला आहे. डॉक्टर Nehal Patel यांचे मी खरंच मनापासून आभार मानतो, कारण का मी जीवनामध्ये खूप त्रासलो होतो, खूप वैतागलो होतो आणि त्यांनी माझी एकदम परफेक्ट आणि एकदम मस्त अशा प्रकारे सर्जरी करून मला आज व्यवस्थित आणि खूप छान मध्ये बरा केला आहे.
हेलो, मेरा नाम मनीषा है, मैं ऑस्ट्रेलिया से आई हूँ। मुझे सिंस फ्रॉम जनवरी से जब मैं टॉयलेट जा रही थी उसमें ब्लड आता था। मैं बहुत परेशान थी, मुझे बहुत दुखता था, मैं कभी कभी तो रो पड़ती थी। तो मैंने उनका जब मैंने नेहल मैम का देखा गूगल में के सबसे अच्छा उनका ये है। मैंने रिव्यू पढ़ के उनके साथ अपॉइंटमेंट बुक करवाया, मैंने चेक करवाया और बाद में उन्होंने मुझे एक्सप्लेन किया और कि इस तरह से मुझे प्रॉब्लम है। फिर मैंने उनके पास सर्जरी कराई, बहुत अच्छी सर्जरी की उन्होंने, बहुत अच्छा कस्टमर उन्होंने मुझे सर्विस दिया। सब स्टाफ बहुत फ्रीली है और अच्छे हैं। अब मुझे बहुत अच्छा लग रहा है, पूरा रिकवर हो चुका है और अभी मैं लाइक बहुत ही अच्छा फील कर रही हूँ। तो thank you so much for Nehal ma'am और thank you so much for all staff. Thank you.
Sachin Ramdas Sarjine. मला पायलोनायडल सायनसचा त्रास होता. मला डॉक्टर Nehal पटेलांचा रेफरन्स माझ्या छोट्या भावाकडून भेटलं, ज्याचं इथे ऑलरेडी ऑपरेशन झालेलं होतं पाईल्सचं. त्याच्यानंतर मी डॉक्टरांना व्हिजिट केलं, त्यांनी माझं चेकअप वगैरे ट्रीटमेंट केली आणि मला ऑपरेशन सजेस्ट केलं आणि मी होकार दिला आणि ऑपरेशन होऊन सर्व ट्रीटमेंट व्यवस्थित होऊन मी आता बरं झालेलो आहे. आणि इथून पुढे माझी एकही व्हिजिट आता हॉस्पिटलला नाही आहे. डॉक्टरांनी मला थोडीफार काळजी घ्यायला सांगितलेली आहे. इथून पुढे ते होणार नाही हेही सांगितलेलं आहे. त्यामुळे मी डॉक्टर Nehal पटेलांचे आणि त्यांच्या पूर्ण स्टाफचे अभिवादन आणि धन्यवाद करतो.
अगदीच जसं त्यांनी म्हटलेलं आहे की त्यांना बऱ्याच पद्धतीने आरामही पडलेला आहे. आम्ही पाईल्स बद्दल बोलत होतो, तर डॉक्टर आकाश, मला तुम्हाला विचारावं असं वाटतं की मूळ व्याधीवरती हिलिंग हँड्स क्लिनिकमध्ये कोणकोणते आधुनिक उपचार आहेत?
मूळ व्याधीवरती हिलिंग हँड्स क्लिनिकमध्ये जे आता आधुनिक उपचार केले जातात, हे पेशंटला कायमस्वरूपी बरी करण्यासाठी पूर्ण प्रयत्न केले जातात. जसं मॅडमने सांगितलं, ग्रेड 1 हिमोरॉइडसाठी जे आपण NCDPA treatment आहे, ज्याच्यामध्ये सर्जरी करण्याची गरज नसते. पेशंटला त्याचा डाएट मेंटेन करण्यासाठी आणि काही लोकल ॲप्लिकेशन्स आणि काही ओरल मेडिसिन्स आहेत, ते दिल्याच्या नंतर पेशंटला बऱ्यापैकी आराम मिळतो. ग्रेड 2 आणि ग्रेड 3 मध्ये जेव्हा पेशंट कंप्लेंट्स घेऊन आपल्याकडे येतात, त्यावेळेला लेझर सर्जरी करणं आपल्याला जास्त महत्वाचं असतं. ग्रेड 3 आणि ग्रेड 4 मध्ये ही सिच्युएशन अशी असते की जर प्रोलॅप्स हिमोरॉइड जे मूळव्याध जे बाहेर आलेले आहेत तर जास्त मोठे असतील तर ते लेझरने करेक्ट करणं खूप कठीण होऊन जातं. जेणेकरून आपण म्हणतो ना की पेशंट लवकर आल्याच्या नंतर लवकर बरं वाटतं. जोपर्यंत पेशंट त्याला कळत नाही की बाबा हा आता मला खूपच असहनीय झाले, त्यावेळेला पेशंट येतात आणि ते कॉम्प्लिकेशन्स करून बसतात. म्हणून ग्रेड 3 आणि ग्रेड 4 हिमोरॉइड्स हे खूप मोठे असतात, त्याला लेझरने करेक्ट करणं पॉसिबल नसतं. म्हणून त्यावेळेला आपल्याला स्टेपलर सर्जरी करणं महत्वाचं असतं. जसं लेझर सर्जरीला पेशंट मॉर्निंगला घरी हॉस्पिटलमध्ये येतो आणि संध्याकाळी घरी जातो, तसंच स्टेपलर सर्जरीमध्ये सुद्धा आहे. पेशंटची सर्जरी केल्याच्या नंतर पेशंटला फार कमीत कमी पेन असतं. पेशंटला ते स्टेपल पिन्स वगैरे ते काही काढण्याची गरज नसते, ते आपोआप पडून जातात आणि पेशंटला एक डाएट प्लॅन दिला जातो, कॉन्स्टिपेशनची काळजी घेतली जाते, लूज मोशन्स कंट्रोल व्हावे नाहीत याची काळजी घेतली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं, वारंवार कॉन्स्टिपेशन होऊ नये याच्यासाठी जी काळजी घ्यावी लागेल त्यासाठी आम्ही पेशंटच्या फॉलोअप्स आम्ही 2 वर्षापर्यंत घेत असतो, जेणेकरून आम्हाला कळेल की आम्ही जे ऑपरेट केलेले पेशंट्स आहेत, जे ट्रीट केलेले पेशंट्स आहेत ते बरे आहेत की नाही, जेणेकरून आम्हाला त्यांना वेळोवेळी सल्ला देता यावा.
पण जसं आपण बघितलं की गुदमार्गावरचे जे आजार आहेत त्यामध्ये पाईल्स हा एकमेव नाहीये, त्याचे बरेच प्रकार आहेत. मग अशामध्ये भगंदर, फिस्टुला जो वारंवार होणारा आजार आहे आणि तो खूप खरं तर त्रासदायक म्हटला जातो, तर याचा कायमस्वरूपी काही उपचार आहे का?
बरोबर. हो, नक्कीच. पूर्वी भगंदर हा व्याधी होण्याच्या आधी एक पेरियनल ॲब्सेस नावाचा एक आजार आहे. पेरियनल ॲब्सेस म्हणजे आपल्या गुदमार्गाच्या आसमंतामध्ये आजूबाजूच्या पेरिफेरी एरियामध्ये एक फोडी येते, पिंपल सारखं, ज्याच्यातून पस निघत राहतो. पेशंटला वाटते ती फोडी निघून गेल्याच्या नंतर मला बरं वाटेल, पण जर ती भगंदरची फोडी असेल तर ती वारंवार येत राहते आणि ती औषधाने बरी होत नाही, किंवा जर ती वारंवार येत राहिली तर दोनच गोष्टी होऊ शकतात. एकतर ती जशी आहे तशीच राहील किंवा ती आतमध्ये अजून खोलवर जाईल, जेणेकरून फिस्टुला जो होणार आहे तो अजून गंभीररित्या पेशंटला त्रास देऊ शकतो. फिस्टुला हा फार कॉमन आजार आहे त्या भागामध्ये होणारा आणि त्याची ट्रीटमेंट ही फक्त आणि फक्त सर्जरी आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कुठल्याही पॅथीमध्ये मेडिसिनने किंवा काही इतर क्रियेने बरे होईल असा काही उपाय नाही.
अगदीच. आणि डॉक्टरांनी जसं सांगितलं आहे तसं ज्या रुग्णांनी त्यांच्याकडून उपचार करून घेऊन आपल्या आजारापासून मुक्ती मिळवलेली आहे अशा काही रुग्णांचं मनोगत आपण ऐकणार आहोत.
सुनील अंकारे, वयवर्ष 42, राहणारा नवी मुंबई ऐरोली. त्या गोष्टीसाठी मी ते ॲडमिट झालो होतो. फिस्टुलाचा प्रॉब्लेम मला गेल्या एक वर्ष होता. माझे काही जवळचे मित्र जयेश, हितेश यांनी आमच्या आकाश डॉक्टरांच्या रेफरन्स देऊन आम्ही इथे आलो. खरंच खूप बरं वाटलं आणि ज्या पद्धतीने त्यांनी मला ट्रीटमेंट दिली आणि ज्या पद्धतीने मला या गोष्टींना बाहेर प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला, आणि खरंच त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि स्पेशली जे आमचे श्रद्धा मॅडम आहेत, ते डॉक्टर्स आहेत, त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. त्या पद्धतीने त्यांनी आमची काळजी घेतली आणि या पद्धतीने आम्हाला प्रत्येक वेळी ट्रीटमेंट दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.
विमल गुप्ता है और मेरी उम्र 33 साल है और मुझे फिस्टुला का शिकायत काफ़ी पहले से था, लगभग 3 साल हो गए तकरीबन। और मैंने इंटरनेट के द्वारा मुझे पता लगा कि हीलिंग हैंड्स करके एक क्लिनिक है, वहाँ पे इलाज होता है। तो मैं वहाँ पर आया और आकाश बागड़े से मिला और काफ़ी अच्छा उनका मुझे रिस्पॉन्स मिला और यहाँ के स्टाफ काफ़ी अच्छे हैं और यहाँ की सर्विस काफ़ी अच्छी है और मुझे यहाँ आने के बाद कम्प्लीटली ठीक हो गया। और फिस्टुला 3 साल पहले से स्टार्ट हुआ और मैं कई बार कई अस्पतालों में गया मैं और मेरा ऑपरेशन भी हुआ 2 बार, लेकिन वहाँ मैं ठीक ही नहीं पाया। वहाँ पर बोला गया कि ठीक हो जाओगे, हो जाएगा ये वगैरह वगैरह, लेकिन मुझे कॉन्फिडेंस नहीं आया। तो मुझे फिर किसी ने कहा कि यहाँ पे आइए और यहाँ आके आप इलाज करवाइए। और हीलिंग हैंड्स आने के बाद मुझे काफ़ी अच्छा फील हुआ, काफी अच्छा लगा मुझे।
जसं त्यांनी सांगितलं आहे की तुमच्याकडून उपचार करून घेऊन त्यांना या आजारापासून मुक्तता मिळालेली आहे. खरं तर मला याविषयी अधिक जाणून घ्यायचं आहे, मात्र वेळ झालेली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आरोग्यम धनसंपदा. विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण गुदमार्गावरील आजार आणि त्यावरचे आधुनिक उपचार याविषयी बोलतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर आकाश बागडे आणि डॉक्टर नेहल पटेल. डॉक्टर नेहल, मी तुमच्याकडे येईन. व्हेरिकोज वेन्स हा एक कॉमनली सापडणारा आजार आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
व्हेरिकोज वेन्स हा खूप थांबून राहणार जे लोक आहेत, लाईक ज्यांना स्टँडिंग जॉब आहे किंवा खूप सिटिंग जॉब आहे त्यांच्यात दिसायला येतात. लाईक बस कंडक्टर, टीचर्स किंवा आता IT professional जे खूप बसून राहतात त्यांच्यात खूप दिसायला येतात. व्हेरिकोज वेन्समध्ये पायातील जे रक्त हृदयाकडे जातात ते तिथेच थांबून राहतं, साठून राहतं. त्याच्यामुळे पायाची नसे फुगून येतात आणि बाहेर दिसायला येतात आणि त्याला व्हेरिकोज वेन्स म्हणतो. त्याच्यामुळे पायाला थकवा जाणवतो, दुखतात किंवा पायाला सूज येते आणि एंड स्टेजला ती वेन्स आहेत ते फुटतात आणि व्हेरिकोज अल्सर्स निर्माण होतात. मग याच्यासाठी आम्ही EVLA नावाची प्रोसिजर इंट्रोड्यूस केली आहे. एक लेझर फायबर त्या वेन्समध्ये आम्ही आत श्रिंक करतो आणि त्याच्यामुळे जे आहेत ते वेन्स जे आहेत ते आपोआप आत श्रिंक होतात आणि पेशंट त्याच दिवशी डिस्चार्ज मिळतो, नेक्स्ट डे रुटीन चालू करू शकतो and that is permanent solution. पुन्हा हा आजार भविष्यात पेशंटला होत नाही.
मी डॉक्टर आकाश तुमच्याकडे येईन की हर्नियाबद्दल सुद्धा बऱ्याच वेळा आपण ऐकलेलं आहे, पण हर्निया म्हणजे नेमकं काय हे माहिती नसतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यावरती 3D mesh म्हणून जी शस्त्रक्रिया तुम्ही करता, तर त्याबद्दल माहिती सांगा.
हर्निया म्हणजे जे आपल्या नॅचरल बॉडीचे जे ओपनिंग्ज आहेत त्याच्यामध्ये काही पेशंट्स जे आहेत जे किंवा व्यवसायामध्ये ज्याच्यामध्ये जास्त वजन उचलणं असतं किंवा काही पेशंट्सना भरपूर अस्थमा किंवा खोकला भरपूर वर्षांपासून असतो, ज्यांच्यामध्ये इंट्रा ॲबडोमिनल प्रेशर फार असे झटक्याने असे अचानक काही वेळासाठी वाढतात किंवा त्यांना जास्त कुंथणं, एक्झाम्पल जसं कॉन्स्टिपेशनमध्ये सुद्धा, अशा पेशंट्समध्ये इंग्वायनल्समध्ये म्हणजे आपल्या जांघेमध्ये किंवा बेंबीच्या ठिकाणी तिकडे आतड्याची पिशवी जी आहे ती बाहेर येण्यासाठी प्रयत्न करते आणि याला म्हणतात हर्निया.
पण मग हे होतात कशामुळे, कारण काय आहेत त्याचे?
हे जे काही पेशंट्स आहेत ज्याच्यामध्ये जसं मॅडमने मगाशी सांगितलं त्यामध्ये कॉन्स्टिपेशनसाठी सुद्धा काही कारणं आहेत तिथं त्यासाठी लागू होतात. जास्त कुंथणे, जास्त मल्टिपल प्रेग्नेन्सीज किंवा पोटाचे काही मोठी सर्जरीज झाली असतील, कमरेला मार लागल्यामुळे तिकडचे स्नायू, पोटाचे जे स्नायू आहेत ते शिथिल झाले असतील, अशा पेशंट्समध्ये किंवा आणि वयोमानामुळे जेव्हा एज जास्त पेशंट होतो त्यावेळेला मसल्स वीक होतात आणि त्याच्यामधून हर्नियाज दिसायला सुरू होतात. आणि जशा प्रकारे तुम्ही सांगितलं, 3D mesh ही अशी टेक्निक आहे की पेशंटला डे केअर प्रोसिजरमध्ये आपण सर्जरी करून घरी पाठवू शकतो. पेशंट आला की आणि ती 3D mesh आपण जेव्हा प्लेस करतो तेव्हा जास्त पेशंटमध्ये चिरफाड करण्याची गरज नसते. एक छोट्याशा होलमधून ती आपण 3D mesh आतमध्ये इन्सर्ट करतो आणि वरून टाके घेतले जातात.
अगदीच. डॉक्टर नेहल, मी तुमच्याकडे येईन. तुमच्या हिलिंग हँड्स क्लिनिकमध्ये काही पेटंटेड हर्बल मेडिसिन्स सुद्धा अवेलेबल आहेत, तर त्याबद्दल सांगा.
आमच्याकडे भरपूर पेटेंटेड हर्बल मेडिसिन्स आहे, like Ano X tablet, Ano cream, Ano spray, Turmocin tablets. मग ते सगळे हर्बल टॅबलेट्स आहे. याच्या सर्वसाधारण स्टार्टिंग स्टेजला जर पेशंट आमच्याकडे आला फॉर पाईल्स किंवा फिशरसाठी, मग आम्ही त्यांना एका महिन्याच्या मेडिसिनचा कोर्स देतो आणि पेशंट पूर्णपणे बरा होतो. आणि हर्बल असल्यामुळे प्रेग्नंट फिमेल्स किंवा डायबेटिक पेशंट पण घेऊ शकतो हा टॅबलेट्स.
डॉक्टर आकाश, मला तुम्हालाही असंच विचारावंसं वाटेल की हिलिंग हँड्स क्लिनिकने कोलन हायड्रोथेरपी डिटॉक्स ही एक थेरपी केलेली आहे इंट्रोड्यूस, तर त्याबद्दल काय सांगा?
कोलन हायड्रोथेरपी शब्दामध्येच अर्थ आहे. कोलन हायड्रोथेरपीमध्ये आपल्या गुदमार्गाद्वारे, रेक्टमद्वारे एक नळी आतमध्ये सरकवली जाते, जेणेकरून त्याच्यामध्ये एक मेडिकेटेड वॉटर आणि टेम्परेचर रेग्युलेटेड वॉटर आपल्या आतड्यामध्ये सोडलं जातं. उदाहरणार्थ जसा एनिमा असतो त्याची क्वांटिटी फार कमी असते. आणि डिटॉक्स का म्हणतात, कारण ज्या प्रकारे आपलं जे मोठा आतडा आहे, आपल्या शरीरातला मलभाग जो महत्वाचा असा कचरा आहे तो साफ करण्याचं काम कोलन हायड्रोथेरपीमध्ये केलं जातं, जेणेकरून नक्कीच आपल्या बॉडीमधले विषारी द्रव्य बाहेर जातात. आणि आम्ही बघितलेलं आहे की पेशंट्समध्ये 1.5 ते 2 किलो पर्यंत वजन एका वेळेला कमी होण्याचं काम सुद्धा कोलन हायड्रोथेरपीमध्ये होतं.
अगदीच. डॉक्टर नेहल, मी तुमच्याकडे येईन की आता आपण स्त्रियांच्या बद्धकोष्ठतेविषयी किंवा पाईल्स मूळव्याधीविषयी जर बोललो तर हे अशा प्रकारचे आजार होऊच नाही यासाठी काय काळजी घ्यायला हवी?
पाईल्स, फिशर किंवा फिस्च्युला हा जे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहे आणि एक चांगलं जगणं हे खूप महत्त्वाचं आहे. मग I will advise की तुम्ही भरपूर पाणी पिया, फायबर इंटेकचा जास्त ठेवा, लाईक फ्रूट सॅलड्स वगैरे जास्त घ्या, दहीचा इंटेक जास्त ठेवा, दिवसातनं 2 वेळा ॲटलिस्ट दही गेलं पाहिजे पोटात. आणि घी जे आहे 1 spoon in a day is very healthy for digestive system.
Okay.
मग तेवढं तुम्ही फॉलो केलं, that is more than enough.
अगदीच. मला वाटतं तुमच्या या ऍडवाइसचा बऱ्याच पेशंट्सना फायदा होईल, कारण हा आजार आणि अशा प्रकारचे आजार असे आहेत की ज्याच्याबद्दल आपण बोलू शकत नाही, तर त्यामुळे निश्चितच या एपिसोडचा नक्कीच त्यांना फायदा होणार आहे. तुम्ही इथे आलात आणि खूप छान मार्गदर्शन केलं, त्यासाठी धन्यवाद.
Thank you.
नमस्कार.
तर आरोग्यम धनसंपदामध्ये आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा TV9 Marathi.